लोकनेते कुपवाडचे सुपुत्र माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे निधन झालं आहे. त्यांच्यावर कुपवाड येथे शासकीय इतमामात मानवंदना देत अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या वर्षभरापासून ते कॅन्सरसारख्या आजाराशी झुंजत होते. उपचार सुरू असताना त्यांचा लोकांशी भेटण्याचा आणि त्यांची कामे करण्याचा दिनक्रम सुरूच होता. 4 दिवसांपूर्वी त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने सिनर्जी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मंगळवारी दुपारी त्यांची तब्येत सुधारल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आले होते. मात्र बुधवारी सकाळी त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या निधनाचे वृत्त कळताच संपूर्ण कुपवाड शहरातील व्यवहार बंद करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. दुपारी 1 वाजण्याच्या त्यांच्या निवासस्थानापासून अंत्ययात्रेला सुरुवात झाली. शहराच्या प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा निघाली. तत्पूर्वी माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी नितीन शिंदे, माजी आमदार दिनकरतात्या पाटील, गौरव नायकवडी, काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील, श्रीमती जयश्री पाटील, जितेश कदम, भाजपचे किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज पवार, बजरंगभाऊ पाटील, माजी मंत्री प्रतीक पाटील, माजी महापौर सुरेश पाटील, नितीन सावडे, रावसाहेब पाटील, प्रताप हुगाडे, पद्माकर जगदाळे यांच्यासह विविध मान्यवरांची त्यांच्या पार्थिवाचे दर्शन घेऊन श्रद्धांजली वाहिली. राजकारण आणि समाजकारणात ते स्वर्गीय राजारामबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना प्रथम ते कुपवाड जिल्हा परिषद मतदारसंघातून जनता पक्षातून ते निवडून आले. त्यानंतर 1990 साली जनता दलाच्या उमेदवारीवर ते मिरज मतदारसंघातून निवडून आले. जनतेच्या वाढत्या पाठबळावर आणि काम करण्याच्या पद्धतीमुळे ते पुन्हा मिरज मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यांनी विजयी झाले. 10 वर्षे मिरज मतदारसंघातून प्रतिनिधित्व केल्यानंतर त्यांनी विधानसभेचा पराभव विसरून पुन्हा पुणे पदवीधर मतदारसंघातून भाजपचे प्रकाश जावडेकर यांचा पराभव केला. समाजवादी नेते म्हणून त्यांनी कायम पक्षनिष्ठा जपली. अनेक आमिषे आल्यानंतरही त्यांनी जनता दलाशी एकनिष्ठ राहत माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांच्या नेतृत्वात अखेरपर्यंत कार्यरत राहिले. दीनदलित, अल्पसंख्याक, बहुजन समाजाच्या हितासाठी सतत काम करत असल्याने त्यांचा जनसंपर्क मोठा होता. तत्वनिष्ठ समाजवादी म्हणून त्यांची महाराष्ट्रात ख्याती होती. एकेकाळी सांगली जिल्ह्यातून जनता दलाचे आमदार संभाजी पवार, ॲडव्होकेट व्यंकाप्पा पत्की आणि प्राध्यापक शरद पाटील सर अशी त्रिमूर्तींनी जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणात दबदबा निर्माण केला होता. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या पार्थिवाचे दर्शन घेऊन त्यांना आदरांजली वाहिली. शेकडो कार्यकर्त्यांना आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्यांच्या पश्चात मुली, पत्नी, नातवंडे, पुतणे असा परिवार आहे. अंत्यसंस्कारवेळी शोकसभा घेण्यात आली. यावेळी जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे, विठ्ठल पाटील, अय्याज नायकवडी, प्रमोद चौगुले, रावसाहेब खोसगे, पृथ्वीराज पाटील यांच्यासह अनेकांनी श्रद्धांजली वाहिली. अंत्यसंस्काराप्रसंगी सलामी देत आणि हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
प्रकृतीच्या कारणास्तव माजी पंतप्रधान HD Deve Gowda हे अंत्यसंस्काराला उपस्थित राहिले नाहीत. मात्र लवकरच ते पाटील कुटुंबियाची भेट घेणार असल्याचे नाथाभाऊ शेवाळे यांनी सांगितले. देवगौडा यांनी शोक संदेश पाठवला असल्याचेही त्यांनी म्हणाले.
प्राध्यापक शरद पाटील हे माझ्यासारख्या चळवळीत काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांचे मार्गदर्शक होते. 1995 साली जेव्हा युतीचं सरकार होतं त्यावेळी संभाजी अप्पा पवार, प्राध्यापक शरद पाटील यांनी सांगली कोल्हापूर परिसरामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून शेतकरी संघर्ष परिषदेची स्थापना केली होती. आणि त्या काळामध्ये त्या चळवळीमध्ये येऊन आम्ही खऱ्या अर्थानं चळवळ कशी करायची हे आम्ही शिकलो. आणि त्या चळवळीमुळं 1995 साली युती सरकारला ऊसावरची झोनबंदी उठवण्याच्या संदर्भात मुंडे समिती नेमावी लागली आणि या मुंडे समितीनं झोनबंदी काढून टाकली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळालं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळवून देणारे खरे सेनापती कोण असतील तर ते शरद पाटील सर होते. कारण त्या आंदोलनामुळंच विशेषतः अंकलकोपमध्ये झालेला गोळीबार असेल किंवा या सगळ्या संघर्षामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्याला कुठंही ऊस घालण्याची मुभा मिळाली आणि त्यानंतरच मग महाराष्ट्रामध्ये ऊस दर आंदोलनाचं मूळ रोवलं गेलं. आणि आज शेतकऱ्यांना जो ऊसाला चांगला भाव मिळतो, साखर कारखान्यांच्यामध्ये ऊस मिळवण्यासाठी जी स्पर्धा लागलेली आहे त्याचं मूळ कुठं असेल तर ते झोनबंदी विरोधी आंदोलनामध्ये. आणि त्या आंदोलनाचे म्होरके म्हणजे प्राध्यापक शरद पाटील सर होते. ऊस उत्पादकांच्यावर न फिटणारे असे त्यांचे उपकार आहेत. त्यांच्या जाण्यामुळं एकूणच समाजवादी चळवळ असेल व शेतकरी चळवळ असेल यांची फार मोठी हानी झाली.
कुपवाडमधील एक प्रतिष्ठित आणि आम्हा तुमच्या सर्वांचे लोकप्रिय असे शरद पाटील सर यांना प्रामुख्याने आम्ही सर म्हणूनच बोलतोय, कारण अगदी लहानपणापासून आम्ही एकमेकाच्या जवळ असणारी माणसं. इलेक्शनच्या वेळेला जरी विरोधक असलो तरी मैत्रीच्या वेळेला मैत्री असायची आणि गावात कुठलंही सार्वजनिक काम निघालं की आम्ही एकत्र यायचं आणि ते करण्याचा प्रयत्न करायचा. असं आम्ही करणारी ही मंडळी आज आपल्यातून ते निघून गेले. सरांची आठवण प्रत्येक वेळेला अनेक क्षणोक्षणी येते.
या सरांच्या आठवणीसाठी एक दोन उदाहरणं द्यायची म्हणली तर मग शाळेच्या कुठलाही कार्यक्रम असू दे की गावातला कुठलाही जैन धर्मीयांचा कार्यक्रम असू दे, याकरता अत्यंत एकत्र यायचं आणि त्यावेळेला राजकीय सगळं मतभेद बाजूला ठेवायचं आणि काम करायचं, असं पहिल्यापासून त्यांची प्रतिज्ञा होती आणि त्यांनी ते पहिल्यापासून सांभाळलं आहे. असे आज नेते आमच्यातून निघून गेलेत. अत्यंत कुपवाडच्या या परिसरामध्ये गावातल्या सर्वांमध्ये शोककळा पसरलेली आहे. आम्हाला सर्वांना त्याचं अत्यंत दुःख.
माननीय शरद पाटील सर आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेले जवळजवळ 30-35 वर्ष मला अजूनही पूर्णपणानं आठवतात. दोन वेळेला विधानसभा आणि त्यानंतर जावडेकर सारख्या माणसाला पराभूत करून विधान परिषद, 16 वर्ष प्रतिनिधित्व आणि नेहमी गरिबांचं प्रतिनिधित्व. आपल्या मतदारसंघामधल्याच नाही तर राज्यामधल्या सर्व गरीब, कष्टकरी, कामगार, शेतकरी यांच्यासाठी झटणारा एक नेता गेला. हे समाजवादी चळवळीचं आणि धर्मनिरपेक्ष चळवळीचं एक फार मोठं नुकसान आहे. समाजवादी पार्टी प्रदेश कार्याध्यक्ष या नात्यानं मी पक्षाच्या वतीनं आणि सर्व सहभागी कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
सांगली जिल्हा परिषदेपासून ते विधानसभेपर्यंत फक्त गरिबांचे प्रश्न घेऊन ते लढले. गेली 50 वर्षाच्या राजकारणात त्यांनी एकूण 10 निवडणुका लढवल्या, सगळ्या गरिबांच्या जीवावर लढवल्या, 4 जिंकल्या. हरले तरी कधी डरले नाहीत आणि जिंकून आले तरी कधी मातले नाहीत. गरिबांच्यासाठी अखेरपर्यंत त्यांनी काम केलं.
आज आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि लाडके नेते आदरणीय शरद पाटील सरांचं दुःखद निधन झालं. खरं म्हणजे एक अतिशय कष्टाळू आणि लोकांच्यासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी झटणारा नेता म्हणून त्यांनी गेलं आपलं सगळं आयुष्य वेचलं. दोन वेळेला विधान परिषद, विधानसभा आणि एक वेळा विधानसभेमध्ये ते निवडून गेले. परंतु कधीही सर्वसामान्यांची त्यांची असलेली नाळ तुटली नाही. त्यांनी सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम केलं, शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं आणि संपूर्ण आयुष्य त्यांनी सर्वसामान्यांच्यासाठी सर्वसामान्य म्हणूनच वेचलं. मी त्यांना शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी आणि सर या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी असलो तरीसुद्धा एकमेकांच्या विषयी पूर्ण आदर आणि प्रेम आमचं त्यावेळेला कायम होतं. त्यांनी कधीही आम्हाला विरोधार्थी अशी वागणूक दिली नाही, ही वस्तुस्थिती. आजच्या परिस्थितीमध्ये सर हे अतिशय वेगळे आहेत.
आज आपल्या सर्वांचे आदरणीय शरद पाटील सर यांचं निधन झालेलं आहे. महाराष्ट्राचा विरोधी पक्षाचा चेहरा आणि विरोधी पक्षाचा आवाज आणि गोरगरीब जनतेचा या महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत प्रश्न नेऊन सोडवणारी जी त्रिमूर्ती होती, त्यातील शरद पाटील सर हे अखेरचा हिरा हा आज गळलेला आहे. खऱ्या अर्थानं जुन्या लोकांना तरी सरांचा त्यांचा सहवास लाभला होता, पण आम्हाला तरुणांना त्यांच्या आदर्शाची, त्यांच्या विचारांची आणि साथीची गरज होती.
संध्याकाळी पण येतो 8:30 हा 4 वाजले.
पण आम्हाला फार मोठा हा आधार निघून गेलेला आहे. पण त्यांच्या विचाराचे आम्ही सगळेजण पाईक आहोत, त्यांच्या विचाराचे लोक अजून इथं आहेत, त्या सगळ्यांना केंद्रबिंदू ठेवून आम्ही पुढची वाटचाल करायची.
प्रामाणिकपणाने स्वच्छ चारित्र्य ही ज्यांनी आयुष्यभर राजकारणाची ज्यांच्या ओळख ठेवली ते आदरणीय माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सर यांचं दुःखद निधन झालं आहे. त्यानंतर सांगलीवरती खूप मोठी शोककळा आहे. सांगलीवरती या सर्वसामान्यांचे नेते म्हणून काम करणारे अखेरचे नेते असं म्हणावं लागेल. या सरांच्या निधनामुळे सांगलीकरांवरती खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. त्या सरांना भावपूर्ण आदरांजली.